Sanskruti Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा मी तुम्हाला एकदम सुंदर अशी बॅग घेऊन आलेली आहे आणि तिचे ती दिसायला पण किती सुंदर दिसते बघा. आणि आतून कप्पा पण बघा चांगला एकच सिंगल चैनीचा आहे, भला मोठा आहे. जे आपल्याकडे तुकडे उरतात ना ब्लाऊज पीसचे वगैरे, बघा त्याच्यापासून मी सुंदर अशी बॅग तयार केलेली आहे.
तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला कशी वाटते ते मला सांगा आणि त्याचप्रकारे बघा
डिझाईनचं आणि प्लेन कपडा असं मिळून बॅग तयार केलेल्या आहेत हे बघा.
ही शिवलेली आहे.
तर दिसायला पण सुंदर दिसतात आणि त्या कॅरी करायला पण खूप छान दिसतात.
बॅग सुंदर अशा छान दिसतात, ट्राय करायला.
तर ही एवढी सुंदर बॅग आपण बघण्यासाठी आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
तर आपण कपड्यामधून बॅग तयार करू शकतो. तर तुम्हाला
आणि चला आपण पटकन बघूया कशी शिवली आहे ती एवढी सुंदर बॅग. तर इथे बघा मी दोन पीस डिझाईनचे कपडे घेतलेले आहेत आणि चार पीस प्लेन कपडा घेतलेले आहेत आणि ते तुकड्यांमध्ये आहेत, कट करून घेतलेले आहेत. तर त्याचा आपण पहिला माप बघून घेऊया. त्याचा आपण पहिला माप बघूया. हे बघा उंची त्याची अकरा आहे आणि रुंदी त्याची आठ इंच आहे, अकरा आणि आठ इंच. आणि प्लेन ह्याची अकरा बाय पाच इंच आहे. हे बघा पाच इंच. प्लेन चार कपडे घेतलेले आहेत आणि डिझाईनचे दोन कपडे घेतलेले आहेत. तर आता पहिला प्लेन कपडा आपण बाजूला ठेवून देऊया, डिझाईनचे कपडे घेऊया. आणि वरच्या साईडनी दीड दीड इंच दोन्ही बाजूनी आपल्याला टिक मार्क करून घ्यायचे आहे. हे बघा दीड दीड इंच आपण आकार देण्यासाठी ते मी तिकडे टिक मार्क करून घेतलेले आहे. आणि आता खालच्या कॉर्नरपासून ते वरून आपण दीड इंच टिक मार्क केलेली आहे ना, तिथून पूर्ण ते कटिंग करून घ्यायचं आहे. मी आता डायरेक्ट कटिंग करते आहे, मला सवय आहे म्हणून. तुम्ही स्केलच्या साहाय्याने ते कटिंग करून घ्या. कट करून घेतलं आहे बघा, दोन्ही बाजूकडून दीड दीड इंच आपण कट करून घेतलेला आहे. त्याला छान असा बघा आकार आलेला आहे. आणि आता बाजूने प्लेन कपडा आपण लावून त्याला शिलाई मारून घेऊया. हे बघा वरती असं ठेवून प्लेन कपडा त्याला शिलाई मारून घेऊया.
मध्ये बघा डिझाईनचा कपडा ठेवून बाजूनी प्लेन कपडा मी दोन्ही ह्याला शिलाई मारून घेतलेली आहे. आणि शिलाई मारून वरच्या साईडने दाब शिलाई पण मारायची आहे. दाब शिलाई मारल्याने ना त्याचं फिनिशिंग खूप छान येते, म्हणून आवर्जून दाब शिलाई मारून मारून घ्यायचा. आणि आता अशा प्रकारे बघा मी दुसरा पण शिवून घेतलेला आहे. हे बघा आणि किती छान दिसतं आहे. आणि त्याला दोन्ही बाजूनी प्लेन कपडामध्ये डिझाईनचा कपडा असं करून दोन्ही पीस बघा मी शिवून घेतलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे बघा त्याला कपडा रबर सीट आणि अस्तर लावून घेतलेला आहे. तर आता ह्याला वरच्या बाजूने आपल्याला डिझाईनच्या कपड्याने पायपिंग करून घ्यायचे आहे. दोन्ही पीसला बघा मी त्या डिझाईनच्या कपड्याने पायपिंग करून घेतलेली आहे वरच्या बाजूनी.
दोन्ही याला बघा पायपिंग करून घेतलेले आहे. हे बघा दोन्ही याला
आणि ते दिसायला पण किती सुंदर दिसतं आहे बघा.
अशी व्यवस्थित पायपिंग करून घ्यायची. हे बघा, आणि माझा ह्याचा मी लोगो पण लावून घेतलेला आहे.
आणि माझ्या मी इथे लोगो पण लावून घेतलेला आहे. छोट्या छोट्या तुकड्यांपासून बघा आपण किती सुंदर पर्स तयार करू शकतो, ते आज मी तुम्हाला दाखवलेलं आहे.
आता मी ही चैन घेतलेली आहे सेम मापाची. ह्याला अशी ओपन करते आणि ह्याला आपल्याला चैन लावून घ्यायची आहे.
आणि त्याच कलरची बघा मी चैन घेतलेली आहे आणि चैन मी ते ओपन केलेली आहे आणि त्याला
डायरेक्ट असा डायरेक्ट अशी वरून चैन लावून घ्यायची आहे.
सरळ चैन लावून घ्यायची आहे बघा. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे चैन कशी लावायची. तर हे बघा मी चैन दोन्ही पीसला लावून घेतलेला आहे आणि एक्स्ट्रा असेल ती कट करून टाकायची. आणि चैन लावताना जवळच लावायची, म्हणजे ती जेव्हा आपण रनर टाकतो त्याच्यामध्ये म्हणून मग ती दिसायला पण छान दिसते. बघा फिनिशिंग किती छान आलेली आहे. आणि आता त्याला आपण रनर टाकून घेऊया. ह्याला दोन रनर घेतलेले आहेत मी, समोरासमोर टाकून घ्यायचे आहेत, कारण चैनीची ती साईज मोठी आहे म्हणून मी दोन रनर घेतलेले आहेत. हे बघा आता त्याला हे आपण रनर टाकून घेऊया.
रनर बघा कसे टाकायचे, खूप सोपं आहे रनर त्याला टाकणं पण. हे बघा, आता मी दुसरं पण रनर टाकून घेते त्याच्यामध्ये. तसंच रनर बघा टाकून घेतलेला आहे. बॅग आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता त्याला आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. चैन लावल्यानंतर बघा जी आतल्या बाजूची आपण दाब शिलाई मारतो ना, ती आतून दाब शिलाई मारायची चैनीच्या वरून, म्हणजे ती चैन पण पूर्ण बंद शिलाईचं होऊन जाते. आणि आता मी बेल्ट घेतला आहे बघा, त्याच प्लेन कपड्याचा मी बेल्ट तयार करून घेतलेला आहे. एक इंचाचा आहे, एक इंच, आणि तो पूर्ण अख्खा बेल्ट मी चाळीस इंचाचा घेतलेला आहे. तो आपल्याला चैनीच्या चैन जिथे आपण जॉईन करतो चैन आणि कपडा, तिथे आपल्याला तो लावून घ्यायचा आहे. हे बघा, दोन्ही बाजूने असाच आपल्याला बेल्ट अटॅच करून घ्यायचा आहे. बेल्ट बघा दोन्ही बाजूला अटॅच करून घेतलेला आहे. हे बघा, शिलाई मारून घेतलेली आहे. आता बॅग आपण उलटी करूया आणि चैनीच्या जिथे आपण जॉईन करतो ना तिथून आणि खालच्या बाजूनी इक्वल एक समान असं पकडून त्याला आपल्याला दोन्ही बाजूनी आणि दोन्ही बाजूनी आणि खालच्या बाजूनी पण पूर्ण याला शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला बघा शिलाई मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्रा जो आता आपण कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा, आणि बाजू दोन्ही बाजूनी शिलाई मारून खालच्या साईडने पण त्याला शिलाई मारून घेतलेली आहे. आणि शिलाई मारताना आपल्याला सिंगलच शिलाई मारायची आहे, कारण आता त्याला वरून आपण पायपिंग करणार आहोत. पायपिंग केल्यानंतर आपल्या तिन्ही बाजूनी डबल डबल शिलाई होते. एक्स्ट्रा कपडा बघा कटिंग करून झालेला आहे आणि फिनिशिंग किती छान आलेली आहे. आणि आता माझ्याकडे हे ब्लॅक कलरची पायपिंग आहे कपड्याची, तर बघा आता मी त्याच्यानेच पायपिंग करून घेणार आहे.
पायपिंग बघा एका साईडला करून घेतलेली आहे व्यवस्थित. आणि आता तशीच मी दोन्ही बाजूनी पायपिंग करून घेते, म्हणजे आपल्याला तिन्ही बाजूला पायपिंग करायची आहे. पायपिंग बघा तिन्ही बाजूला करून घेतलेली आहे आणि किती व्यवस्थित दिसत आहे बघा. बंद शिलाईचं आपलं झालेलं आहे. आणि आता आपल्याला बाजूचे कोने कट करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी बघा दीड दीड इंच माप करून घ्यायचं आहे, तिथे टिकमार्क करून घ्यायचं आहे. दीड इंचाचा आपल्याला तिथे स्क्वेअर काढून घ्यायचा आहे. बघा तो स्क्वेअर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. सेम तोच कट केलेला दुसऱ्या बाजूला ठेवून सेम तसाच कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपले कॉर्नर पण मस्त असे एक एक लेवल आणि एकसारखे दिसतील. आणि आता ते कॉर्नर आपण कट करून घेतलेले आहे, त्याला दोन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे. कॉर्नरला बघा दोन्ही बाजूनी शिलाई मारून घेतलेली आहे आणि किती सुंदर बॅग आतूनच बघा किती सुंदर दिसते आहे आणि किती मस्त एकदम फिनिशिंग किती मस्त छान आलेली आहे. तर आता बॅग आपण सरळ करून घेऊया. खूप सुंदर बॅग आपली तयार झालेली आहे. बघा किती सुंदर दिसते बॅग. बघा तुकडे आपल्याकडे भरपूर राहतात, ब्लाऊज आपण शिवतो तर काय काय आता माझ्याकडे तर माझ्याकडे बॅगांचं एकसारखं चालू असतं, तर माझ्याकडे कटिंग भरपूर अशी उरलेली असते. तर त्यातूनच बघा मी एक छान असं नवीन बॅग तयार केलेली तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्ही पण करा, शिका आणि छान छान असे पर्स शिवा. बॅग खूपच सुंदर आहे आणि ती कॅरी करायला घ्यायला पण खूप सुंदर दिसते. तुम्ही ही कुठेही वापरू शकता, कुठे बाहेर जाताना किंवा फिरायला जाताना वगैरे रोजला पण ही तुम्ही बॅग वापरू शकता स्वतः शिवून किंवा गिफ्ट पण करू शकता. एवढी सुंदर बॅग तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन मी तुमच्यावर बॅगा घेऊन येणार आहे. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा.
लाईक करा, तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि अशा छान छान बॅगा तुम्ही पण शिवून बघा. आणि असेच बघा मी दुसरे पण माझ्याकडे तुकडे कपड्यांचे उरलेले होते, तर त्याचं पण बघा मी किती सुंदर पर्स तयार केलेले आहेत. तर तुम्ही पण बघा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही पण शिवा. आणि कुठून पाहत असाल तर प्लीज माझ्यावर शेअर करा आणि मग अशाच छान छान बॅगा आपण नेहमी रोज आपण शिकूया. Thank you.